नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,27,500, 22 कॅरेट दर आहे 1,17,300, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,76,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, रस्त्यावरील खड्ड्यात बसून केलं मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी अभ्यंग स्नान. सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष वेधण्यासाठी खास मनसे स्टाईल आंदोलन. आता तरी प्रशासनाचे डोळे उघडणार का, हा उपस्थित होतोय सवाल. वाचनातून विचार, विचारातून कृती आणि कृतीतून परिवर्तन. वाचन प्रेरणा दिनाचा संदेश चंदगडमध्ये गुंजला. बहुजन क्रांती सामाजिक संघटनेतर्फे पत्रकार विजयकुमार दळवी यांचा गौरव. दौलत साखर कारखान्यात 43वा बॉयलर अग्नी प्रदीपन सोहळा उत्साहात. रामा वांद्रे व जयश्री वांद्रे यांच्या हस्ते शुभारंभ. या हंगामात 6 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. वाचन प्रेरणा दिनानिमित्त डॉक्टर RD Kamble यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. सोशल मीडियासोबत ग्रंथालयातील साहित्याचाही उपयोग तितकाच महत्त्वाचा. NSS व ग्रंथालय विभागाच्या संयुक्त विद्यमाने वाचन संस्कृतीचा संदेश. The new English school Chandgad येथे वाचन प्रेरणा दिन व पुस्तक प्रकाशन सोहळा उत्साहात. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे प्रेरणादायी विचार या पुस्तकाचे प्रकाशन. ज्यांना पुस्तक वाचता येतात त्यांना माणसं वाचता येतात, गुरव यांचे प्रेरणादायी उद्गार. दुंडगे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी प्रशांत देसाई यांची बिनविरोधी निवड. निवडीनंतर देसाई यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. सर्वांना सोबत घेऊन विकासाची गती वाढवू, नूतन उपसरपंच प्रशांत देसाई यांचा संकल्प. तालुकास्तरीय शालेय मैदानी स्पर्धेत मुतनाळच्या खेळाडूंचा दबदबा. अथर्व चिगरीने 800, 1500 आणि 3000 मीटर धावण्यात मिळवले तिहेरी सुवर्णपदक. अरंजय चिगरी व साईनाथ नवलाच यांचीही जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. र.भा. माडगुळकर महाविद्यालयात जागतिक मानसिक आरोग्य दिन साजरा. मानसिक आरोग्य म्हणजे मन, शरीर आणि भावनांचे संतुलन. डॉक्टर देवकुमार सूर्यवंशी यांचा प्रेरणादायी संदेश. विद्यार्थ्यांनी घेतला मानसिक आरोग्य जपा आणि जीवन सुंदर करा हा संकल्प. साहित्याचे काम प्रश्न मांडण्याचे असते, लेखक वाचक संवादात डॉक्टर किरण गुरव यांचे प्रतिपादन. कथेसाठी जीवन समजणे पण कादंबरीसाठी ते अनुभवणे आवश्यक. वाचन प्रेरणा दिनानिमित्त डॉक्टर घाळी महाविद्यालयात रंगला प्रेरणादायी संवाद.
19 वर्षाखालील जिल्हास्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेत नेसरीला विजेतेपद. DR Mane junior college Kagal उपविजेता. राजदीप पाटील ठरला सामनावीर व मालिकावीर. गडहिंग्लजच्या शिवराज कॉलेज मैदानावर रंगला रोमहर्षक अंतिम सामना.